नमस्कार मित्रांनो, Agrotech Farmsच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे साव्याला. साव्यातले एक प्रसिद्ध गोठा आहे, सगळ्यांना माहीत असेल. अं, इमडे चेअरमन जे आहेत त्यांचा हा गोठा आहे. अं, यांच्याकडं आता बघा ब्रिडिंगवर खूप चांगलं काम चालू आहे. ह्या ज्या दिसत आहेत तुम्हाला लाल कलरच्या गाई, ह्या जर्सी ब्रीडच्या गाई आहेत. त्यांनी गोदरेचं अं, हे भरवलं होतं, गोदरेचं काय म्हणतात त्याला, इम्ब्रयो. तर त्यातल्या तयार झालेल्या ह्यांच्या ह्या अं, वासरं त्यांच्या गायी तयार केल्या आहेत. आता ह्या ह्यांच्यात लॅक्टे लॅक्टेशन म्हणजे ह्यांचं आता दूध चालू आहे ह्या गायींचं. तर बघा खूप छान ह्यांचं ब्रिडिंगवर काम आहे. इथं सुद्धा जेवायच्या बहुतेक दोन तीन दिसत आहेत. हे सगळा त्यांचा पाड्यांचा कप्पा आहे. हे बघा, ही रवंत करते म्हणजे मस्तपैकी तिला काय अडचण नाही, सगळं ओके आहे तिचं. ही बी रवंत करते. रवंत जर करत असेल गाय निवांत बसून तर तिला कोणत्या गोष्टीची काय अडचण नसते, सगळं तिचं व्यवस्थित असते. तर यांच्याकडे जेवायवर त्यांचं बऱ्यापैकी चांगलं काम चालू आहे आता. तर हेच भविष्य आहे, म्हणजे जो गोटा ब्रिडिंगवर काम करेल तोच गोटा इथून पुढे टिकेल. आता ह्यांचं बघा खूप चांगल्या प्रकारे ब्रिडिंगवर काम चाललं आहे. जरा पावसामुळे थोडी किचकिच दिसते तुम्हाला, पण एवढं काय ह्यांना जास्त गायींना फरक पडत नाही. गायींना उलटं चिखलात घाणीत लोळायला असं हे करायला आवडतं. फक्त असं असावं की जास्त पॅरासाईट नसावं, त्यात गोचडं वगैरे काय नसावं, बाकी काय अडचण नाही. तर हे ह्यांचं मिल्किंगचं आहे, इथे मिल्किंग करतात. इथं बघा स्वच्छता कशी आहे. ह्यांचा मिल्किंगचा एरिया आहे. इथं सगळ्या गायी बांधून हे मिल्किंग करून घेतात. ह्या इकडं पण काही गायी आहेत, काही देशी गायी असं पण काही यांच्याकडं आहे. काही म्हशी पण आहेत. ही बघा म्हैस, काय ही म्हैस नाही, सॉरी, नाही नाही म्हैसच आहे. मला वाटलं आधी बुल आहे काय, पण म्हैसच आहे. कसली म्हैस आहे बघा ही. तर हा ह्यांचा गोठा, इथं सगळ्या ह्यांचा ह्याचा एरिया फिडिंगचा, म्हणजे कटिंग वगैरे इथं होतं. ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरवर कटिंग हे भैया लोकांसाठी. आणि हे इथं ह्यांच्या ब्रीडच्या पाड्या आहेत त्या. हे पण जेवायच दिसते, हे याच्यात दिसते आणि तिकडे पण जेवाय, अशा तीन आहेत.